नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात पावसाने हजेरी लावलेली आहे व आज देखील पावसाचा जोर चांगला आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढील काही तासातच चांगले वातावरण सक्रिय होईल. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट सर्वात आधी याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, चिखली, सिल्लोड या भागात चांगलं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, जिंतूर, उमरखेड, कारंजा, यवतमाळ, अकोला या भागात पावसाची कमतरता पाहायला मिळत होती. मात्र शेतकरी मित्रांनो, या भागात देखील पावसाचा जोर चांगला आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार पाऊस होईल अशी स्थिती या ठिकाणी दिसून येऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या, हा पाऊस सर्वत्र नाहीये, काही भाग देखील सोडू शकतो. लोणार, हिंगोली, उमरखेड, जिंतूर, परभणी, नांदेड, परळी, केज, माजलगाव, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, इकडे जामखेड, करमाळा असेल, तसेच अहमदपूर असेल, लातूरचा उत्तरेकडील भाग, पेठ, बार्शी उत्तरेकडील भाग या भागात देखील आज पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. परंतु हे पावसाळी वातावरण आपल्याला दुपारी चारच्या नंतर म्हणजे रात्री उशिरापर्यंत सक्रिय पाहायला मिळू शकतं. दुपारपर्यंत काय याच्यामध्ये जास्त जोर पाहायला मिळणार नाही. अहिल्यादेवीनगर, जामखेड, करमाळा, दौंड, जेजुरी, पुणे, बारामती, सातारा, वडूज, चिपळूण, कराड, विटा, पंढरपूर, सोलापूर, जत, सांगली या भागात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचं आगमन आज पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. गोरेगाव, पुणे, जेजुरी, खेडचा भाग असेल या भागात, जुन्नरचा भाग असेल, इगतपुरी, नाशिक, मनमाड, धुळे, नंदुरबार असेल, चाळीसगाव असेल, जळगाव असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धाचा भाग असेल, गडचिरोलीचा भाग असेल या भागात देखील आज मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. चंद्रपूरच्या देखील बऱ्याच भागात, धाराशिव, नांदेडकडे देखील पाऊस राहील. मात्र धाराशिव, नांदेड या ठिकाणी कालच्यापेक्षा आज जोर थोडासा कमी होणार आहे, हे देखील अंदाज लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता जर वातावरणात काय बदल झाला तर लवकरच या चॅनलवरती अपडेट दिली जाते. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवा. जर पाऊस झालेला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगू शकता, तालुक्याचे नाव कळवू शकता. त्या तालुक्याबाबत आपण सविस्तर अंदाज पुढील व्हिडिओमध्ये नक्की देऊ. धन्यवाद.